बाकी कुणाला देत असतील ते ते त्यांचं त्यांना लकला, पण मला अजून त्यांनी चांगला भाग दिलेला नाही, आवर्जून सांगतो. म्हणून मी मुद्दाम गणामध्ये विषय आणलाय. गण म्हणजे गणाची स्तुती, गणाची स्तुतीच करतोय. विषय कसा आहे तो ऐका. बरं, नावा बिवा झाली सगळ्यांची? होय. त्याच्या दादा पड्या आवर्जून मित्रांनो, फणसवळ्यात एकच कार्यक्रम केला, जसे या ठिकाणी म्हणजे कोंड कोंडगाव वासियांनी कार्यक्रम दिलेला आहे निश्चितपणे. पण मित्रांनो, सांगितले सगळ्या सर्वांनी मगाशीच सत्कार करताना, चौथं वर्ष पहिला कार्यक्रम विनोद बुवांसोबत केला, दुसरा कार्यक्रम एकनाथ डिके, तिसरा कार्यक्रम गेल्या वर्षी बुवांसोबत केला आणि आज चौथा कार्यक्रम बुवांसोबतच आहे. आणि मित्रांनो, मोठेपणा नाही सांगत, पण आबांनी म्हणजे हे नातं खूप टिकवलं मुलाप्रमाणे अगदी, आणि आवर्जून टिकवतात. जेव्हा जेव्हा इकडं कुठल्याही पट्ट्यात येतो तेव्हा आवर्जून सांगतो, म्हणजे लोकांना असं कोंडगाव वासियांना वाटेल नको नुसतं आबांचंच नाव घेतो माझ्या, पण त्या म्हणजे त्या माणसाचं मन एवढं हळवं आहे ना, आणि त्याने हे नातं टिकवलं सचिन बुवाशी शेवटपर्यंत. आबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या, आवर्जून सांगतो. कारण बघा मित्रांनो, ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी, त्याचीच वाजवावी आणि त्याचीच वाजते, आहे का नाही? मी मगा बघा बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून बघा, त्याचप्रमाणे आमचे दिनेशदादा पण असतील, बरेचसे मित्रमंडळी आहेत, तेजदादा आहेत, पड्या बरीचशी मंडळी आहेत. आणि म्हणून गण कसा सादर करतोय लक्ष असू द्या. बुवा गणाव तर तुमचा अगदी सगळी काय शरीराची काय आठ दहा दारं असतात, ती बेंबी सकट दहा असतात, बेंबी सकट दहा, नऊ ओपन असतात आणि एक गाठ मारलेली आहे बेंबीला, दहाव्या दाराला गाठ मारलेली असते, ते ती सगळी उघडी ठेवून आहे का काय गण. हा हो दादा, हो नाही नाही थांबा जरा, त्यांचं नाव घेतल्याशिवाय नाही ते देणार, थांबा जरा, थांबा जरा. नाही मित्रांनो, नाही खरं सांगतो, म्हणजे येरीम दादांची आणि माझी अगदी नवखी ओळख आहे, पण मित्रांनो माणूस एवढा भारी, स्वभाव इतका चांगला, चार पैसे कमी द्या जास्त द्या काही बोलणार नाही बुवा, जेवढं द्याल तेवढं घेऊ. येरीम दादांसाठी एकदा साऊंडसाठी जोरदार टाळ्या होत्या होत्या खरं. पण मित्रांनो मेहनत आहे, मेहनत आहे, यासाठी प्रचंड मेहनत आहे. पाच सहा पोरं मला वाटतं निश्चितपणे बाजूला असतील, ही साधी गोष्ट नाही एवढी, पण तरी पण दादा शब्दासाठी खूप आणि चांगला माणूस आहे पंकज दादा येरीम. दादा तुम्हाला सुद्धा मानाचा मुजरा. आणि पोरं काय म्हणतात आम्हाला कोरसला थोडंसं द्या, <laughs> हा तर तेवढी फक्त कृपादृष्टी ठेवा आणि तुम्ही असताना मला माहिती आहे. आणि म्हणून गण गण अच्छा, सुनील गव्हाणकर आहेत, नितेश गावडे आहेत, पप्प्या दादा भंडागळे आहेत, बरीचशी मंडळी आहेत, समीर रामबाडे सुद्धा आहेत. कुठे असतील तर मला भेटून जा म्हणावं. समीर बुवा रामबाडे गर्दीत कुठे आहेत काय बघा, नाव आलंय म्हणून घेतो. हा आणि खेडेकर दादांच्या इथं आपली बारी आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये मी सांगितलंय, दादांच्या माध्यमातून बक्षीस आलंय. आणि दहा तारखेला कासारकोळवणला सचिन कदम विरुद्ध विकास लांबोरे यांचा जोरदार सामना आहे मित्रांनो. गौरी येतात त्या दिवशी. हा, त्याचे पण आमंत्रण निमंत्रण आता मोरड्यात पण या आठ तारखेला, त्याच्या आधी मोरड्यात वाजेदादांच्या इथं मोरड्यामध्ये आहे. आणि उद्या पण माझ्या बुवा जुलीला, हे माझ्या पाचवीलाच आता पुजलेलं आहे. आज बुवा लांबोरे बुवा, उद्या खेडात लांबोरे बुवा, एकतीस तारखेला निजामपूरला लांबोरेच बुवा. हे आमच्या पाचवीलाच पुजलं. असो चला, असो, चांगली गोष्ट आहे. म्हणून गण गण म्हणायचं आहे, लक्ष असं वेळ नको. आज कसा, आज मला बरा वाटतंय, थिएटरची बारी ना माऊली लय कंटाळा येतो बुवा, हुरप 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 म्हणतात. आज कसा जरा मोकला मोकला वाटतोय, आज बरा वाटतंय जरा. बघा ऐका. अंतरिक्षातील नक्षत्रांच्या किरणात गण आहे, आप वायू तेज पृथ्वीच्या वातावरणात गण आहे, या सजीव सृष्टीच्या समीकरणात गण आहे, आणि या अखंड विश्वाच्या अंतर्मन अंतर्मनात गण आहे. जरी अल्पलोकात माझी ख्याती आहे, आत्मविश्वास हाच माझा जीवन साथी आहे. अंतिम क्षणी या देहाची माती आहे, आणि माझे भवितव्य श्री गणेशा अरे फक्त तुझ्याच हाती आहे. म्हणायचं आहे काय, म्हणायचं काय बुवा? बुवा शपथ सांगतो, स्तवनामध्ये पहिला प्रश्न गवळण कोणती, तिचं नाव सांगायचं. गवळण कोणती, गणात तुम्हाला दुसरा प्रश्न आला आला आला. ऐका, मग चेहऱ्याचा चेहऱ्याचा उडाला रंग, चेहऱ्याचा उडाला रंग. पाऊस पडतोय, पाऊस पडतोय, पाऊस पडतोय. चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मोतायला तंग. शाहीर शाहीर आज या बाहीर, जरा या बाहीर. सचिन बुवा that is called. ऐका काय म्हणतात ते. चेहऱ्याचा उडाला रंग, गणाची स्तुती करतोय, स्तुती. तुम्ही जो परवा खोटा विषय किंवा दामडवला ना, तो विषय कसा आहे तो मी गणात आणलाय. ऐका, चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मोतायला तंग. हलवून हलवून थकला हलवून हलवून थकला खाली, सार घामान भिजलय अंग. माझ्या गणान गजाननान, माझ्या गणान फोडलंय भिंग, माझ्या गणान फोडलंय भिंग, अरे तुझ खाली अडकलंय लिंग. विषय ऐनवना किंदीव जाणारा बुवा नव्हे, येत आहे तुम्हाला, ऐका आता. चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मुताईला तंग. चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मुताईला तंग. हलवून हलवून थकला खाली, हलवून हलवून थकला खाली, घामान भिजलंय अंग. माझ्या गणान गजाननान, माझ्या गणान फोडलंय भिंग, माझ्या गणान फोडलंय भिंग, तुझ खाली अडकलंय लिंग. माझ्या गणान फोडलंय भिंग, तुझ खाली अडकलंय लिंग. गणान फोडलंय भिंग, तुझ खाली अडकलंय लिंग. माझ्या गणान फोडलंय भिंग, तुझ खाली अडकलंय लिंग. मृतकेचे लिंग माते, मृतिका म्हणजे माती, तिनं मातीचं लिंग केलं होतं रावणाच्या आईने. मृतिकेचे हे लिंग माते नदीत फेकून येतो, नदीत फेकून येतो, नदीत फेकून येतो. खरोखर ते आत्मलिंग तुला मी क्षणात आणून देतो, क्षणात आणून देतो, क्षणात आणून देतो. विवश करीन मी शिवशंकराला, विवश करीन मी शिवशंकराला, असा बनलाय त्याने चंग. माझ्या गणाने गजाननाने गणाने फोडलंय भिंग, गजाननाने.
गणाने फोडलंय भिंग गड्या, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणानं फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
माझ्या गणाने फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणाने फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
ऐका, लंकेचा तो रावण राजा, लंकेचा तो रावण राजा केला तपासी आरंभू, केला तपासी
आरंभ केला तपासी आरंभ.
तपोबलाने त्याने आपल्या प्रसन्न केला शंभू,
प्रसन्न केला शंभू, प्रसन्न केला शंभू.
आत्मलिंग घेऊन हातातून, आत्मलिंग घेऊन हातातून निघाला घेऊन संग. माझ्या गणान गजाननान, माझ्या गणान फोडलंय भिंग, गजाननान फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. गणान फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
माझ्या गणाने फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणाने फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
ए ए शाबास. ए जाता वाटेत दशाननाला, जाता वाटेत दशाननाला आली बघा लघुशंका,
आली बघा लघुशंका, आली बघा लघुशंका.
आत्मलिंग घेऊन असा मी जाऊ कसा हो लंका.
जाऊ कसा हो लंका, जाऊ कसा हो लंका.
ही स्टोरी आहे शाहीर, टोप्या लावायच्या नाही टोपी घालून. तुम्हाला सांगतोय, त्या दिवशी चुकलायत तुम्ही, मान्य करा. आणि मला माहिती आहे तुम्ही मान्य करणारे शाहीर आहात, तुम्ही खोटे बोलणारे शाहीर नाही. निश्चितपणे मी मान्य करतो, ही खरी स्टोरी आहे. एक ग्रंथात नव्हे, तुम्हाला दहा ग्रंथात अशी स्टोरी दाखवीन. आदिमायेचं अस्तित्व टिकवण्यासाठी गेला नव्हता. चुकीचं बोलायचं नाही काय, म्हणून आज सांगतोय, नाही तर पोस्टमार्टम तुमचा, हे लक्षात ठेवा. गेल्या वर्षी सारखा तुम्हाला सैल सोडणार नाही आज मी. आणि तुम्हाला दुसरा प्रश्न, पहिला प्रश्न गवळणीचं नाव सांगायचं स्तवनामधला. दुसरा प्रश्न, लावण रावण लघवीला गेला, लघुशंका लघवीला गेलाय, किती वर्ष लघवी करत होता सांगायचंय तुम्ही. ऐका, सोंडेवाला गुराखी झाला, सोंडेवाला गुराखी झाला, केले स्वप्न तयाचे भंग. माझ्या गणान गजाननान, माझ्या गणान फोडलंय भिंग, गणान फोडलंय भिंग, तुझ खाली अडकलंय लिंग. माझ्या गणान फोडलंय भिंग, तुझ खाली अडकलंय लिंग.
गणाने फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणानं फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
चेहऱ्याचा उडाला रंग, चेहऱ्याचा उडाला रंग, त्याला झाली मुताईला तंग. अहो हलवून हलवून थकला खाली, घामान भिजलंय अंग. माझ्या गणान
खाली उडालंय माझ्या गणानं फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणानं फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणानं फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग.
आणि नंतर बुवांना सांगितलं की ते शिवलिंग हलवून हलवून थकला खाली. जेव्हा गणपतीने ते शिवलिंग गुराख्याचं रूप घेऊन खाली ठेवला, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे रामेश्वराचं. बुवांना सांगितलं मी त्या दिवशी, त्यांना काय जमलं नाही, दुसऱ्या बारीत पण नाही सांगितलं. मी म्हटलं गुगलला सर्च करतील, गुगलला पण नाही मिळाला होत नसेल त्यांना, असो मी आज सांगूनच टाकतो. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, गणाची स्तुतीच केलेली आहे, गणच गायलंय, नाही तर म्हणाल पद गायलंय म्हणून. हो, शंका असते. आणि म्हणून म्हणायचंय काय गवळण, आता गवळण म्हणायचंय काय, लक्ष असू दे. वेळ झाला जास्त जास्त फिरवीत बिरवीत बसत नाही, कारण बुवांना पण सकाळी लवकर जायचंय, लय त्रास देत नाही. उद्या आमच्या गावात आहेत बुवा, आमच्या आहेत ना, म्हणून बघा काय म्हणायचं आहे. हो अहो सोडा की हात माझा दाजीबा, नजर इकडं ताईची. यांना मी खूप गवळण लावल्यात बुवांना. लांबोरे लांबोरे शब्दावरना तर किती गवळणी, बाय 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 बाय, पोस्टमॉर्टमच करून टाकलाय बुवांच्या अन्नावाचा. असो, पण एक गवळण माझी अशी त्यांना होती, त्यांचं उत्तर बुवांना द्यायला जमलं नाही. कदमावर फदमावर पद्मावर म्हणतात ते. मी त्यांना काय म्हटलं, उत्तर कशाला म्हणतात? त्यांचा आयेचा गण जर इथं कोण असतील मंडळी माझी बारी बघणारी, त्यांची आये मी अशी कापले, परत माझ्याशी आयेचा गण बुवा लावणार नाही, अशी मी त्यांची आहे कापलेली आहे. म्हणजे त्यांच्या आयेला नाही म्हणत, त्यांचा गण असा मी कापलाय, असं उत्तर मी त्यांना दिलंय की, पण ते मान्य करत नाही. जाऊ द्या, छोड दो, आम्ही एवढं नाही मान्य करत की आम्हाला आमची लाल करा, आम्हाला मोठं म्हणा, नाही म्हणणार आम्ही. जाऊ द्या, ते तुमचं तुम्हाला लागणार. आणि म्हणून माझ्या एका गवळणीचं बुवांना उत्तर अजूनही द्यायला जमलेलं नाही, म्हणून ते आज गवळण तुमच्या समोर सादर करतोय. म्हणायचं आहे धक धक होत या काळीजे, वेळ झाली यायची आईची. वा, आज वेळ आहे हा वेळ, म्हणून आज थिएटरची बारी नाही म्हणून हा चाली बिली देतोय. तुम्ही लिहू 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 फुसफुस फुसा. ऐका काय म्हणा, काय तुम्हाला द्यायचं उत्तर तर द्या, पण ते वेगळं उत्तर द्या. कदमावणी फदमावा नाही म्हणायचं. मी जो विषय गातोय त्याच्या मागचा किंवा पुढचा, तिकडे डायरेक्ट यमुने तीरावर नाही जायचा. मी कुठं गातोय तो बघा, ऐका. सुटे ना गुंता पडले चिंता, सुटे ना गुंता पडले चिंता. गवळणी म्हणतात, गवळणी गवळणी म्हणतायत की हा कंस मामा बरेच दिवस ह्या कृष्णाला मारण्याचा प्रयत्न करतोय. अनेक त्यानं पुतणाला पाठवली, अनेक राक्षसांना पाठवली याला मारण्यासाठी. कृष्ण काय ऐकत नाही, पण तरी सुद्धा आम्हाला कृष्णाची काळजी लागली असं सगळ्या गवळणी म्हणतात. कसा विषय आहे? सुटे ना गुंता पडले चिंता, अहो आम्हाला या मुरलीवाल्याची, आम्हाला चिंता पडली गवळणी. सुटे ना गुंता पडले चिंता, आम्हाला या मुरलीवाल्याची. अहो हिम्मत काय हाय साल्याची. त्या कंसाला म्हणतायत, कंस हा वसुदेव आणि देवकीचा मेवना, हिंदीमध्ये साला म्हणतात त्याला, हिंदीमध्ये त्याचं नाव साला. हा, अरे काय हिम्मत हाय या साल्याची, सुटे ना गुंता पडले चिंता, आम्हाला या मुरलीवाल्याची. तिथं मी वेगळा शब्द आणला होता, अवकात काय हाय साल्याची असा मी आणला होता. पण ते बुवा म्हणतात तुम्ही हिंदी बोलता हो असं. आता चे भन त्यांनी कुठनं काढले आणि तो आता ते सांगतील आल्या कुठल्या व्याकरणातला आहे तो. पण आता हे असले शब्द, कारण कृष्णाचा जन्म मथुरेतला आहे मित्रांनो. मथुरा आत्ताच्या युपीमध्ये, युपीची भाषा कुठली आहे हो? हिंदी. भैये बघा काय बोलतात, अहो कठे जा रहे हो. हा, तेव्हा कृष्ण असा बोलला मी नाही म्हणत, पण कृष्णाची जन्मभूमी आता युपीमध्ये आहे, मथुरेमध्ये आहे का म्हणून म्हणतोय. त्यामुळे चालतो थोडा शब्द. अहो इंग्लिश घेतात आता, इंग्लिश म्हणजे इंग्लिश घेतात शब्द शब्द म्हणतोय, तो तुमचा गैरसमज व्हायचा. ऐका, सुटे ना गुंता पडले चिंता, आम्हाला त्या मुरलीवाल्याची.
हिम्मत काय हाय साल्याची, हिम्मत काय हाय साल्याची, कंसाची म्हणा, हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढी वाल्याची, हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढी वाल्याची, हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढी वाल्याची.
हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढीवाल्याची, हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढीवाल्याची.
सुटेना गुंता पडले चिंता, सुटेना गुंता पडले चिंता आम्हाला या मुरली वाल्याची. अरे हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढी वाल्याची, हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढी वाल्याची.
हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढीवाल्याची, हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढीवाल्याची.
असुर दैत्य आले गोकुळी, असुर दैत्य आले गोकुळी, याला मारायला
याला मारायला, याला मारायला,
आम्ही आहोत सगळ्या जणी तुला तारायला.
तुला तारायला, तुला तारायला.
आली होती पुतना, आली होती पुतना कराया घातना, आली होती पुतना कराया घातना, दिली परीक्षा विषाच्या प्याल्याची. हिम्मत काय हाय साल्याची, हिम्मत काय हाय साल्याची. साला म्हणजे वसुदेव आणि देवकीचा मेवणा, त्याला हिंदीत साला म्हणतात. हा विषय लक्षात घ्या. म्हणून हिम्मत काय हाय साल्याची, हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढी वाल्याची, हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढी वाल्याची.
हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढीवाल्याची, हिम्मत काय हाय साल्याची या लांबोऱ्या दाढीवाल्याची.
झाली आकाशवाणी वरून, झाली आकाशवाणी वरून, याला आले कळून,
याला आले कळून, याला आले कळून.
कृष्ण गोकुळी वाढत आहे, कृष्ण गोकुळी वाढत आहे, जीव जातोय जळून,
जीव जातोय जळून, जीव जातोय जळून.
त्रिकाल ज्ञानी गोकुळचा धनी, अहो त्रिकाल ज्ञानी गोकुळचा धनी, वेळ चढू आलेल्या घाल्याची. अवकात काय हाय साल्याची, हिम्मत काय हाय साल्याची, त्या लांबोऱ्या दाढीवाल्याची. अवकात काय हाय साल्याची, लांबोऱ्या दाढीवाल्याची.
काय साल्याची लांबोऱ्या दाढीवाल्याची, हिम्मत काय आहे साल्याची त्या लांबोऱ्या दाढीवाल्याची.
सुटेना गुंता पडले चिंता, सुटेना गुंता पडले चिंता आम्हाला मुरलीवाल्याची.
हिम्मत काय आहे साल्याची लांबोऱ्या दाढीवाल्याची, हिम्मत काय आहे साल्याची लांबोऱ्या दाढीवाल्याची, हिम्मत काय आहे साल्याची लांबोऱ्या दाढीवाल्याची, हिम्मत काय आहे साल्याची लांबोऱ्या दाढीवाल्याची.
आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. पाऊस पडलाय, पाऊस पडलाय म्हणून, पाऊस पडलाय म्हणून गारगार वाटतंय, गारगार वाटतंय. म्हणायचं आहे काय बघा, बोलला तो मित्रांनो, बोलत नाही असा, पण कधीतरी आ, नको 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 छ्या, नको, बुवाला व्हायचा टाइम भेटू दे बा. बुवाला पैसे आलं, पैसे आलं, गेल्या वर्षी बसला कायला फेमस आहे, वाईट घेऊ दे त्यांना, काय पैसे कमवायचे ते कमवा. ऐका ऐका, म्हणून शेवटचं गाणं, शेवटचं गाणं देतोय. तुमची अशीच साथ राहू दे मित्रांनो, मला खरोखर विनंती. नाही नाही बघा, असे पब्लिकमध्ये असा थोडासा जल्लोष पाहिजे तर बुवाला. पोरा बघा कशी उठली शेवटची आहे ना, शेवटची गवळण कशी उठली, हा इसको कहते हैं. आणि हा, हा जोश पाहिजेच पब्लिकमध्ये. हा फक्त मजा घ्या, मजा घ्या, भांडणा बिंडणा करू नका, ह्याच्या त्याच्यावर पाय चिमटा बिमटा इकडे तिकडे कुठं काढू नका, तेवढा काम करा. आणि म्हणून म्हणून बुवांना मी प्रश्न विचारलाय, त्यांच्याकडे आहे लेखी प्रत, त्यांना सांगितलंय. अं, बुवांना विचारलं, छोटा प्रश्न, साधा सोपा आहे. अं, बुवांना विचारलं, दोन स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आलं, त्या बाळाचं नाव काय आणि गाव काय? सोपा प्रश्न आहे. बुवानी मला दोन तीन उत्तरं अशी खडे मारून बघितली, बुवा हा बघा, ता बघा, असं म्हटलं, असं आम्ही काय बघितलं नाही. हां, पण तुमच्याकडं परफेक्ट उत्तर असेल तर तुम्ही द्यावं, जरूर मान्य करेन. ग्रंथाचं नाव सांगा अशी माझी अट आहे त्यांच्यामध्ये, मी टाकले त्यांच्यामध्ये, ग्रा माझ्या प्रश्नामध्ये मी खाली ती अट टाकलेली आहे. ग्रंथाचं नाव सांगितलं, ग्रंथ इथं मागणार नाही, तुम्ही घरात ठेवलात तरी चालेल, मान्य करीन. आणि म्हणून शेवटचा प्रश्न, पद माझं एक मुखडा अंतरा आणि बारीची सांगता म्हणायचं आहे काय? खाली चार, खाली चार. सुज्ञानाचा निर्मळ झरा, वा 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 वा, काय झाला? डुकर आला काय? डुकर आला? भीमासारखा माणूस खरा पुन्हा जन्मा येईल का? माझ्या भीमराया वाणी कोणी पुढारी होईल का? म्हणायचंय का? म्हणायचंय. अरे घेरे घालून, घेरे घालून, घेरे घालून म्हणालो. काय मी जो प्रश्नपद दिलाय, घेरे घालून नजरे घालून, प्रश्नपद दिलाय तो घेरे घालून बुवाना म्हणतो नजरे घालून म्हणजे नीट वाचा असं मी त्यांना सांगेन. मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते आणि पळवावी तशी आ, नाद नाही करायचा. घेरे घालून नजरे घालून उगाच कशाला धावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव. घेर घालून, माझा नाही तुमचा, नजरे घालून गड्या उगा कशाला मला धावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव. गड्या मर्दाची हिंमत दाव. गड्या हे आज पुरुष आहे ना, म्हणजे मी आदिमाईची बाजू मांडणार, ते पुरुषांची मांडणार आहे का नाही, असाच विषय आहे. मी राधा आणि ते कृष्ण असा विषय नाहीये, फक्त बाजू मांडायची. कारण मी त्यांना सांगितलंय परवा, I have two child, boy child म्हणतात, मी चाइल्ड म्हणालो. हा, one four years little four years baby boy and two years baby girl सांगितलंय त्यांना मी. तर असो, तर त्याच्याबद्दल चर्चा नको. ऐका, मग घेरे घालून गड्या नजरे घालून उगाच कशाला धावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाई डाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. मर्दाची हिंमत दाव,
नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव.
अरे घेरे घालून नजरे उगा कशाला लावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईल डाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईल डाव.
गड्या मर्दाची हिंमत दाव, मीच मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, मीच मारून जाईन डाव.
दोन स्त्रियाच्या संयोगातून जन्मास आले बाळ,
जन्मास आले बाळ, जन्मास आले बाळ.
बाप नसूनही त्या बाळाचा केला त्यांनी सांभाळ,
केला त्यांनी सांभाळ, केला त्यांनी सांभाळ.
नाव सांगावे त्या बाळाचे, नाव सांगावे त्या बाळाचे, सांगा सभेला त्याचे गाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईल डाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईल डाव.
गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव.
पहिल्या फेरीसाठी बुवांना शुभेच्छा देतो. पहिली फेरी संपवतो. ये तो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी बाकी है.